राम राम मित्रांनो, सगळ्याच महापुरुषांनी वंदन करून आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करतोय. तर मित्रांनो, आज आपण पेढेवाडी आनंदा रानू खोकले यांच्या इथं मांडवाचा कार्यक्रम आहे. पेढेवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. तर या ठिकाणी एक मांडवाचा कार्यक्रम आहे आणि आमच्या गावरान भागामध्ये या मांडवाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात केला जातोय. पाठीमागं दिसते चिचोंडीचे ताफ्यावाले येते आणि एकदम उत्कृष्ट ता ताप आहे मित्रांनो. कोणाला ताफा लागत असला तर नक्कीच आपण त्या ताफ्याक म्हणजे आमच्याकडे संपर्क साधू शकतात. पाठीमागं बैलगाडी आहे ती. तर आता या ठिकाणी भव्य अशी बैलगाडीची मिरवणूक निघणार आहे आणि ती थेट मांडवापर्यंत जाणार आहे. तर चला, आमच्या गावरान भागामध्ये कशा पद्धतीने या जल्लोषामध्ये बैलगाडीच्या मिरवणुकीमध्ये आज हा कार्यक्रम चालू होतोय. तर चला, आता ताप्यावाले कार्यक्रम जोरात झाला बरं का. चला तर दोस्तांनो, आता पाहूया या मांडव डहाळ्याच्या कार्यक्रमाची एक छोटीशी झलक मी आपल्यासमोर सादर करतोय. आणि दोस्तांनो, आता कसा झालाय, काही लोकांक बैलगाड्या आहेत, कायांक हे असं छकडे येते. मग ज्याच्याकडं बैलगाडी असेल तो बैलगाडी घेऊन येतोय, ज्याच्याकडं असं टांग म्हणजे छकडा ते घेऊन येते ती. आणि हे गावरान बैला आणि ह्या ज्या छकडे आहेत, काही बैलगाड्या आहेत, त्याच्यामधून आंब्याचं जांभळीचं टगळं आणून त्यांची मिरवणूक काढून ती मांडवापर्यंत नेली जाते. आंब्याच्या आणि जांभळीच्या टगळ्याला त्या ठिकाणी विशेष मान दिला जातोय आणि हा एक माणुसकीचा भाग आहे मित्रांनो. कुठली बैलगाडी आपली?
गावचे.
गावचीच आहे ना? तर मित्रांनो, गावच्या भरपूर बैलगाड्या आहेत बा आणि ह्या तापेच्या गजरामध्ये आता या बैलगाड्यांची मिरवणूक. आणि हे पाहून आहे ना मित्रांनो, खरंच जुनी लग्न कशी असायची याची आठवण येते.
आणि या कार्यक्रमासाठी ग्रामस्थ आणि भरपूरच नातेवाईक कंपनी समोर हजर होताना दिसते पहा. आणि सनई चौघड्याच्या स्वरामध्ये ही मिरवणूक ज्या ठिकाणी हा मांडवाचा कार्यक्रम आहे ना त्या ठिकाणी आता पोचले. समोर आता ते जे बैलगाडीवाले ती त्यांचा सत्कार केला जातोय, तिली कुरडया पापड्या देऊन. आणि ही वरमाई हा त्या बैलगाडीली त्या बैलाली ओवाळायचा हा जो मान राहतोय ना मित्रांनो, हा या वरमाईला राहतोय. त्या बैलांची पायावर पाणी टाकून पूजा केली जाते, त्यांनी ओवाळला जात आहे. आणि नंतर प्रत्येक गाडीवाल्याचा हा सत्कार टाईल टोपी देऊन केला जातोय, कुरडया पापड्या देऊन त्यांचा आदर सत्कार हा केला जातोय मित्रांनो पहा. तर ही एक पद्धत आणि ही एक थोर संस्कृती मित्रांनो पहा. समोर सत्कार करताना एक आमच्या बैलगाडीवाल्यांचा. आणि हा जो ओवाळायचा मान आहे ना मित्रांनो, जो ही वरमाई आहे किंवा कलवरीला राहतोय, मग ती बैलाली हळद कुकू वाहून त्यांच्या पायावर पाणी टाकून आणि त्यांना ओवाळला जात आहे. जवळजवळ पाच सहा बैलगाड्या इथं आहे ती. आणि समोर कार्यक्रम आहे पहा. आता तिथं या सगळ्या पाहुणे मंडळीचा सत्कार होईल आणि सनई चौघडीचा स्वर हे तिथं आपल्याला ऐकू येत असतील. आलेल्या सगळ्या पाहुण्यांचा हा एक आदर सत्कार असणार आहे. आणि पाऊस झाल्यामुळं एकदम निसर्गरम्य अशा वातावरणात पेढेवाडी या ठिकाणी पार पडत असलेला हा कार्यक्रम. आता ऐकूया सनई चौघड्यांच्या स्वरातील एक सुंदर अशी गवळण, घागर घेऊन निघाली पाण्या गवळणा.
आणि या मंडपाच्या कार्यक्रमामध्ये पाहुण्यांसाठी चहा किंवा रसना केला जातोय पहा. आता विशेष रसनाच राहतोय पहा. चला आता आपण पण रसना घेतोय आणि रसना पिण्याचा हा आपण पण थोडक्यात आनंद लुटतो मित्रांनो. बऱ्याच ठिकाणी हा रसनाच राहतोय. आणि प्रसाद म्हणून कुरडया, पापड्या, पुऱ्या यांचा असा पाठीमध्ये असा म्हणजे चुरा करून, भुगा करून आणि तो या मंडपात आलेल्या पाहुण्या रावलेली पोराली वाटला जातोय. पहिलं आम्ही बारीक असताना ना मित्रांनो ह्या मांडवांच्या कार्यक्रमाला जायचो. ह्या पुऱ्या खायला, कुरड्या पापड्या खायला ह्या लय आवडायचा आणि अजूनही आवडत आहेच. आणि ह्या हळदीच्या अंध्या रात्री आमच्या ज्या महिला भगिनी आहेत त्या करत्या ती पुऱ्या पापड्या घरोघरच्या महिलांना सांगून आणि ह्या केल्या जातात. आणि मग ह्या कार्यक्रमात, ह्या मंडपाच्या कार्यक्रमात एक प्रसाद म्हणून हा एक मान आहे मित्रांनो, त्या प्रत्येक ठिकाणी वाटल्या जातात पहा. आणि त्यानंतर पाहुण्यांचा, ग्रामस्थांचा एक छोटासा सत्कार शाल, टाईल, टोपी अशा पद्धतीनं केला जातोय या मालकाकडून. आणि हा सत्कार करताना एक छोटीशी झलक.
परंतु आपण खोकले परिवाराच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित असाल तर अशा पाहुणे मंडळींना गावकऱ्यांनी समोर पाठवायचे.
तर दोस्तांनो, या मांडवाच्या कार्यक्रमामध्ये आपला पण एक छोटासा सत्कार झाला आदरपूर्वक, टोपी आणि शाल देऊन. आणि जवळजवळ हा कार्यक्रम आता उरकत आला आहे आणि त्यानंतर आलेल्या पाहुण्यांसाठी जेवणाची उत्कृष्ट अशी सोय राहील आणि त्यानंतर एक छोटासा हळदी समारंभ राहील. तो कशा पद्धतीनं पाहत राहा मित्रांनो व्हिडिओमध्ये. आणि हा नवरदेवाचे आजी आजोबा, वरबाप आणि वरमाई म्हणजे आई वडील यांचा सत्कार करताना शेवटी यांचा सत्कार आणि सगळा कार्यक्रम उरकल्यानंतर मग या ठिकाणी जेवणाच्या पंक्ती, जेवणाची जशी परिस्थिती असेल तशा पद्धतीनं या ठिकाणी जेवणाची मेजवानी राहते मित्रांनो. आता आजच्या या मेजवानीचा काय बेत आहे तो पण मी आपल्याला दाखवतो पहा. जिलाबी, भाजी, भात, डाळ, तोंडी लावायला वडं, अशा पद्धतीनं हे जेवण आहे मित्रांनो. आजचा हा जेवणातला मेनू, जशी परिस्थिती असेल तशा पद्धतीनं ही सोय राहते. आणि मग इकडं पुरुषांची जेवणं झाल्यानंतर आता हळदीची तयारी चालू आहे. त्यासाठी आमच्या महिला भगिनी या ठिकाणी चौक भरताना तांदळांचा चौक भरला जातोय.
थोड्या मोठ्या माना सांगू ना. हा.
आणि हा चौक भरीत असताना आमच्या महिला मंडळाची गाणी होत्यात आणि त्यानंतर ही नवरदेवाला आंघोळ घालायची प्रथा राहते. आई, बहीण, आत्या, मावशी प्रत्येकांना एक एक तांब्या पाणी ओतून हे नवरदेवाला आंघोळ घातली जाते पहा.
नवरदेवाला आंघोळ घालून आणि मग जो चौक भरला आहे त्या ठिकाणी नेऊन मग हळद लावली जाते. आणि ही एक प्रथा अशी आहे मित्रांनो का मन ह्या मंडपामध्ये आहेराची यादी म्हणजे ज्याला यथाश दान करायचं, ज्याला आहेर करायचा मदत म्हणून दहा रुपये, पाच रुपये, एकावन्न रुपये, शंभर रुपये अशा पद्धतीनं आहेर केलं जातात आणि ते पूर्ण टिपून ठेवलं जातात. पहा इकडं ही आहेराची यादी एक छोटीशी कार्यक्रमावाल्याला, कार्यवाल्याला ही एक मदत. आणि आमचे वजात्री मंडळ सावध या ठिकाणी आता हळदीच्या कार्यक्रमासाठी आणि तो चौक समोर भरला आहे. चला आता या सनई चौघड्याच्या स्वरामध्ये या हळदीचा कार्यक्रम समारंभ पार पाडणारे भरपूरच महिला मंडळ हजर, महिला भगिनी. आणि इकडं सनई चौघडीचं स्वर वाजत असताना तिकडं आमच्या महिला मंडळाची गाणी लग्नाची आणि इकडं मग ह्या चौकाभोवतीना ह्या नवरदेवाला कलवरी फिरायची. पहा जो तांदळांचा चौक भरलाय घोंगडीवर त्याच्याभोवतीना पाच येडं फिरवून आणि मग पाच येडं पूर्ण झाल्यानंतर नवरदेवाला त्या चौकावर एक पाट ठेवून लाकडाचा त्याच्यावर बसवला जात आहे आणि मग सगळीच जणं हळद लावतात. पण सर्वात प्रथम मान हा हळद लावायचा फक्त कलवरीला राहतोय आणि त्यानंतर सगळीच महिला मंडळ ग्रामस्थ तेवढी हळद लावतात, लहान थोर असतील तेवढी. चला सनई चौघडीच्या स्वरामध्ये हा हळदीचा समारंभ आनंदात पार पडतोय पेढेवाडी या ठिकाणी. आनंदा रानू खोकले यांच्या मुलाचा हा हळदी समारंभाचा कार्यक्रम मुक्काम पेढेवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आनंदात पार पडत असलेला हा कार्यक्रम.
आमचे फोटोग्राफर मित्र फोटो काढताना आणि आता नवरदेवाला चौकामध्ये बसवला आहे, पण हळद लावायच्या आधी आता कलवरी आणि इतर काही आमच्या महिला भगिनी या ठिकाणी हळद नाचून तो आनंद लुटताना ही एक छोटीशी झलक मी आपल्यासमोर सादर करतो.
एकदम क्लिअर शूट झाला पाहिजे बरं का. हा, थोडा जागा उभी.
आणि हळद नाचून पूर्णपणे आनंद लुटला. आणि त्यानंतर आता जो पहिला मान आहे कलवरीचा, ती हळद लावते. प्रथम या मांडवाच्या खांबाली ही हळद लावली जाते, पाच बोटा, नंतर दाराच्या चौकटीला लावली जाते आणि त्यानंतर मग नवरदेवाला लावून आणि मग बाकीचे लोक जे आहेत जमलेले या ठिकाणी हळदीला, ते सगळीच हळद लावतील. आमचे वजात्री मित्रमंडळ भरपूर सहकार्य करताना या ठिकाणी. कोणाला तापा लागत असला मित्रांनो तर नक्कीच अवश्य संपर्क साधा. खूप सुंदर असा ताप आहे हा. आणि या ताफेच्या गजरात वरमायासुद्धा नाचायला भारी पडतात मित्रांनो. आणि वातावरण पण एकदम निसर्गरम्य आहे. थोडीशी पावसाची म्हणजे गडबड आहेच, परंतु आता पाऊस थोडा उघडला आहे आणि मग ह्या हळदीचा कार्यक्रम चालू आहे. या कार्यक्रमासाठी मी उपस्थित हा व्हिडिओ आपल्या मित्रांसमोर घेऊन येतोय. गावरान पद्धतीनं कशा पद्धतीनं हळद लावली जाते, कशा पद्धतीनं असतात हे संस्कृती मी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. आणि त्यानंतर आता कलवरीनंतर सुरुवातीला महिला मंडळ ही हळद लावली जाते महिला मंडळाकडून. जणू काही हळद लावणे म्हणजे नवरदेवाला आशीर्वादच देणे. नवरी असो किंवा नवरदेव असो, त्याला आपल्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वादच देणे राहत आहे मित्रांनो. आणि हे क्षण आयुष्यातून एकदा आणि आनंदाचे क्षण असतात. प्रत्येकाला या मांडवाखालून जावाच लागत आहे. आणि हळद लागल्यानंतर एक छोटासा प्रसाद उंड, वाणा म्हणतात त्याला, तांदळाचं बनवलं जातं ती ते आमच्या महिला मंडळ बनवित आहे, ते वाटलं जातं. चला आता सगळ्याच महिला मंडळ या ठिकाणी हळद लावताना आणि काही आमच्या महिला मंडळ जेवायच्या बाकी होत्या, आता त्यांची पण पंगत बसले जेवायला मस्तपैकी. आणि पुरुष जेवलं, आता आमचा महिला मंडळ जेवण्यासाठी बसला इथं पहा. तर दोस्तांनो, मांडवाचा कार्यक्रम झाला, हळदीचा पण कार्यक्रम झाला. तर आम्हाला आज सहकार्य केला आमचे दाजी शंकर दाजी यांनी, शंकर आडार. तर आमचे दाजी ते त्यांच्या गाडीवर आम्ही आलो आणि पुन्हा दुसरा सहकार्य केला आहे तर आमचे मित्र इला साडे. तर यांच्या नातेवाईकांचा कार्यक्रम होता आणि मला पण तिथं आमंत्रण दिला. तर इलास कसा वाटला कार्यक्रम तुला?
नाही, कार्यक्रम आता आपल्या आदिवासी संस्कृतीप्रमाणे व्यवस्थित झालेले, त्यात काही शंका कुशंका नाही. चला म्हटलं बुवा कुठंतरी नाव व्हावं, आपली माणसं पुढं जावत काहीतरी ह्या उद्देशानं बुवा तुम्हाला आम्ही निमंत्रित केलं, तुम्ही आले त्याबद्दल तुमचे आभारी आहे आम्ही.
आपली माणसं पुढं जाणं महत्त्वाचं. तर दोस्तांनो, हा एक छोटासा गावरान व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. तर अ, कसा वाटला मित्रांनो आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय. निघायचा.